अत्यंत दुःखद घटना आपल्या महाराष्ट्राला कळाली. आपले उपमुख्यमंत्री अजितदादा गेले, कोणालाच विश्वास बसणं, पण घड्याळाची वेळ चुकली व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व त्यांच्यासह पाच जण विमान दुर्घटनेत गेले समजताच महाराष्ट्राला धक्का बसला. त्यांच्या जाण्याचे आज चमकता हिरा गमावला. महाराष्ट्राचे आदरणीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शोकसभेचे आयोजन आज दिनांक एकोणतीस एक दोन हजार सव्वीस रोजी ठीक दुपारी अकरा दहा वाजता नगरपरिषद सभागृह येथे करण्यात आले. या शोकसभेमध्ये उमरखेडचे आमदार किसनराव वानखेडे, माजी आमदार प्रकाशराव पाटील देवसरकर, नगरपरिषदचे मुख्य अधिकारी कुरवाडे, नगराध्यक्ष तेजश्री जैन, नंदू शेठ अगरवाल, तातू देशमुख, भास्कर पंडागळे, गुणवंत सूर्यवंशी, शंकर तालणंकर, अनेक राजकीय क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारबद्दलचे जड अंतकरणाने भावना व्यक्त केले. तरी या शोकसभेकरिता सर्व राजकीय पक्ष, सर्व सामाजिक संघटना, पत्रकार बांधव व भगिनी यांनी पुष्पांची श्रद्धांजली जड अंतकरणाने अर्पण केली.